श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेचा दिवस हा वटपौर्णिमेचा दिवस म्हणून साजरा करतात. वटपौर्णिमा किंवा वटसावित्री हा दिवस आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच निरोगी जीवनासाठी, उत्तम आरोग्यासाठी महिला वटपौर्णिमेचा उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. त्यानुसार यंदा ज्येष्ठ महिन्यातील वटपौर्णिमा ही तिथी शुक्रवारी 21 जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. वडाच्या झाडाला पूजण्यासाठी 21 जून रोजी सकाळी 5:24 ते 10:30 शुभ मुहूर्त असणार आहे. या दिवशी सर्व स्त्रिया वटपौर्णिमेचं व्रत करतात, पण हे व्रत करत असताना अशा कोणत्या 5 चुका आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी करायच्या नाहीत, यामुळे तुम्हाला व्रताचं फळ मिळणार नाही, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 21 जून 2024 रोजी वटसावित्री पौर्णिमा आहे. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाचे मोठे महत्त्व सांगितले आहे. हे झाड त्रिमूर्तीचे, सालात विष्णूचे, मुळात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिवाचे प्रतीक आहे. हे झाड दीर्घकाळ अक्षय राहते, म्हणूनच त्याला अक्षयवट असे देखील म्हणतात. सौभाग्यवतीचे वरदान मिळण्याबरोबरच आरोग्यासाठीही या वटवृक्षाची पूजा केली जाते. भगवान शिवही वटवृक्षाखाली ध्यानधारणा करत असत. वटवृक्ष अनेक औषधी गुणधर्मांनी समृद्ध आहे. देवतेसमान मानले जाणारे वटवृक्ष सर्व मनोकामना पूर्ण करण्याचे केंद्र मानले जाते. आणि पौराणिक कथेनुसार देवी सावित्रीने पतीचे प्राण वाचवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. देवी सावित्रीच्या पवित्रता आणि पतिव्रतेला पाहून प्रसन्न होऊन यमराजाने वटवृक्षाखालीच पती सत्यवानाचे प्राण परत केले. यासोबतच वडाच्या झाडाची पूजा करणाऱ्या विवाहित महिलेचा पती अकाल मरणार नाही, तो दीर्घायुष्य जगेल असे वरदान दिले. म्हणूनच या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. पण अशा काही चुका आहेत ज्या आपल्या हातून कळत नकळतपणे होतात, त्यामुळे देखील आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ मिळत नाही. तर कोणत्या आहेत त्या चुका, ह्या एक एक करून आपण आता जाणून घेऊयात. तर सगळ्यात पहिली जी चूक आहे, जी वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायची नाही, ती म्हणजे या दिवशी वडाच्या झाडाला इजा करायची नाही, त्याची फांदी तोडून आणायची नाही. बघा, बऱ्याच जणी वडाच्या झाडाखाली जाणं होत नाही म्हणून वडाच्या झाडाची एखादी फांदी घरी घेऊन येतात आणि त्याची पूजा करतात. पण बघा, वडाच्या झाडाची फांदी ही त्या झाडाचा एक अवयव आहे. अवयव म्हणजेच फांदीला तुम्ही झाडापासून वेगळं केल्यानंतर ती निर्जीव होते आणि अशा निर्जीव फांदीची तुम्ही पूजा करून तुम्हाला या व्रताचं फळ मिळत नाही. मग तुम्हाला वडाच्या झाडाखाली जाऊन पूजा करणं शक्य नसेल तर तुम्ही वटसावित्रीचा जो फोटो असतो तो फोटो फ्रेम करून घ्या आणि घरच्या घरी या फोटोची पूजा करून देखील तुम्ही या व्रताचं संपूर्ण फळ मिळवू शकता. पण वडाच्या झाडाची फांदी तोडून ही पूजा करण्याची चूक करू नका.
आणि जर तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करायची असेल तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या घराच्या आसपास एखादी नर्सरी असेल जिथे फुलांचे झाडांचे रोपटे मिळतात तिथे तुम्ही जाऊन वडाच्या झाडाचं रोप घरी आणायचं आहे. कुंडीमध्ये लावून मग तुम्ही या रोपट्याची पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर ते रोप तुम्ही एखाद्या अशा ठिकाणी लावायचे की जिथे ते मोठं होईल आणि या वडाचं झाड जितकं मोठं होईल त्याचे तितकेच आशीर्वाद तुम्हाला लाभतील. दरवर्षी अशाच प्रकारे तुम्ही वडाच्या झाडाचं रोप आणून पूजा वगैरे करून मग ते रोप तुम्ही अशा ठिकाणी लावू शकता, जेणेकरून तुम्हाला वृक्षारोपण केल्याचं पुण्य देखील लाभेल आणि तुमची पूजा किंवा व्रत देखील सफल होईल. त्यानंतरची दुसरी चूक जी आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही करायची नाही ती म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी सर्व स्त्रिया साज शृंगार करतात, ज्यामध्ये मेहंदी काढण्यापासून नवीन साडी घेण्यापर्यंत आपली सर्व स्त्रियांची तयारी सुरू असते. वयाने कितीही मोठी झालेली विवाहित स्त्री असेल तर तिला तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सगळं काही सागरसंगीत करायचं असतं. पण त्याचवेळी तुम्ही तयार होत असताना काळ्या, निळ्या किंवा पांढऱ्या रंगाची साडी चुकूनही वटपौर्णिमेच्या दिवशी नेसायची नाही. इतर काही शुभकार्यांमध्ये तुम्ही ह्या साड्या नेसू शकता, पण वटपौर्णिमेचं हे व्रत हे अखंड सौभाग्यासाठी केलं जातं, त्यामुळे या रंगाच्या साड्या तुम्हाला नेसायच्या नाहीत. त्याऐवजी तुम्ही साडी नेसत असताना लाल, हिरवा, पिवळा किंवा गुलाबी, केशरी असा रंग निवडू शकता. या प्रत्येक रंगाचं असं वेगळं महत्त्व आहे. यावरचा एक सेपरेट व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. यापैकीच कोणत्याही एका रंगाची तुम्हाला साडी वटपौर्णिमेच्या दिवशी नेसायची आहे, जेणेकरून या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. साड्यांच्या रंगाची निवड केल्यानंतर आपण मॅचिंग बांगड्याही साडीवरती घालतो. तर ह्या बांगड्या घालत असताना आपण कोणत्याही रंगाची साडी घातली असेल तर त्या बांगड्यांमध्ये आपल्याला दोन दोन का होईना हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. याचं कारण असं की हिरवा रंग हा अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी अतिशय शुभ मानला जातो. मग तुम्ही लाल रंगाची साडी घातली असेल तरी देखील तुम्हाला हिरव्या रंगाच्या दोन दोन बांगड्या हातामध्ये घालायच्याच आहेत. यासोबतच नवीन लग्न झालेल्या ज्या स्त्रिया असतात, ज्यांचं पहिलंच वर्ष आहे वटपौर्णिमेचं, त्यांनी या दिवशी माहेरातून आलेली एखादी साडी जर नेसली तर त्यांना अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होतो अशी मान्यता आहे. आणि ज्या मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नसतील अशा सर्व अविवाहित मुलींनी वटसावित्री व्रताच्या दिवशी स्नान आणि ध्यान केल्यानंतर विधीनुसार वटवृक्षाची पूजा करावी आणि वटवृक्षाची 108 वेळा प्रदक्षिणा करावी. असं केल्याने तुमच्या विवाहामध्ये जेही अडथळे येत असतील ते दूर होतील, वटवृक्षाचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील आणि लवकरच तुमचे लग्नाचे योग जुळून येतील. यासोबतच आजकाल बाजारामध्ये वटपौर्णिमेसाठीच साहित्य मिळतं, ज्यामध्ये छोटे छोटे पॅकेट्स असतात आणि यामध्ये वाणाचं साहित्य, ज्यामध्ये छोटं मंगळसूत्र असेल, बांगड्या असेल, सिंदूर असेल, अशा गोष्टी असतात. पण ह्या गोष्टी त्या समोरच्या स्त्रीच्या वापरात येत नाहीत, कारण ते छोटं मंगळसूत्र आपण घालत नाही, बांगड्याही आपल्याला घालता येत नाही, त्यामुळे साहजिकपणे ते कचऱ्यामध्ये फेकलं जातं आणि यामुळे त्या दिलेल्या वाणाचा अवमान होतो. याऐवजी वटपौर्णिमेच्या दिवशी पारंपरिक पद्धतीने चालत आलेल्या, ज्यामध्ये आंबे आणि गव्हाचंच वाण तुम्हाला द्यायचं आहे, यानेच तुम्हाला सवाष्ण स्त्रीची ओटी भरायची आहे.
पण अगदीच तुमची इच्छा असेल तर असं वाण तुम्ही निवडायचं आहे ज्याचा उपयोग समोरच्या स्त्रीला होईल आणि ती ती वस्तू वापरेल, जेणेकरून तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. मग वाण द्यायचं असेल तर मग तुम्ही बांगड्या देऊ शकता. बांगड्या देत असताना त्या नेहमी काचेच्या असाव्यात आणि त्यातल्या त्यात हिरव्या रंगाच्या बांगड्या वाणामध्ये दिल्यामुळे अखंड सौभाग्याचा आशीर्वाद तुम्हाला लाभतो. त्यानंतरची तिसरी चूक जी आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही करायची नाही, म्हणजेच आपण हे व्रत करतो, उपवास करतो, आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, अखंड सौभाग्य आपल्याला प्राप्त व्हावं यासाठी करत असतो. मग आपल्या पतीसोबत वादविवाद करणं या दिवशी टाळायचं आहे. पती पत्नी म्हटलं की तिथे वादविवाद हे आलेच, भांड्याला भांडं लागतंच आणि आपले वाद होतातच. पण या दिवशी तरी किमान आपल्याला पतीसोबतचे वाद टाळायचे आहेत. यासोबतच घरात येणाऱ्या व्यक्तींचा अनादर करायचा नाही, मोठ्यांचा अनादर करायचा नाही, कारण ज्यांच्यासाठी आपण हे व्रत केलेलं आहे, जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून उपवास केलेला आहे, त्यांच्यासोबतच आपण भांडण वादविवाद केले तरी देखील आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ मिळणार नाही. वडाच्या झाडाची पूजा करून आल्यानंतर पतीचं औक्षण करायचं, त्यांना ओवाळायचं आहे, नमस्कार करायचा आणि घरातील सर्व वडीलधाऱ्या मंडळींचा सुद्धा आपल्याला या दिवशी आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यानंतरची अतिशय महत्त्वाची चूक जी आपल्याला टाळायची आहे ती म्हणजे वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला कच्चा धागा गुंडाळतात. पण हा धागा गुंडाळत असताना बऱ्याच जणी प्रत्येक वेळी एक फेरा घेतल्यानंतर तिथे गाठ पाडतात, पण असं करायचं नाही. यामुळे देखील या व्रताचं संपूर्ण फळ मिळत नाही. 7 फेरे घेत असताना सलग 7 फेरे घ्यायचे आणि त्यानंतर तो धागा तुम्हाला तोडायचा असतो. शेवटचा फेरा झाल्यानंतरही तिथे गाठ पाडायची नाही, तो धागा तसाच वडाच्या झाडाला गुंडाळायचा आहे. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही ही चूक आपल्याला करायची नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गर्भवती स्त्रिया असतात, अशा स्त्रियांनी वडाच्या झाडाचं पूजन करावं का, त्यांनी अशी कोणती चूक करायची नाही हे आता आपण जाणून घेऊयात. तर पहा, वटसावित्रीचं व्रत हे गर्भवती स्त्रिया देखील करू शकतात. उपवास मात्र तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करायचा आहे, कारण त्या काळापुरता म्हणजे 9 महिने आणि त्यानंतर बाळ छोटं असेपर्यंतचा काळ जो आहे तो सर्व स्त्रियांसाठी माफ असतो. त्यामुळे तुम्ही उपवास झेपत नसेल तर करू नका, कारण जर बाळ तुमच्या अंगावर पित असेल, फिडिंग करत असेल तर अशा वेळेस तुम्ही उपवास केला तर बाळाला दूध मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला ही गोष्ट टाळायची आहे. व्रत आणि पूजा मात्र तुम्ही करू शकता. आता गर्भवती स्त्रियांनी पूजा विधी सगळी करायची आहे, पण वडाच्या झाडाला फेरे मात्र तुम्हाला मारायचे नाहीत, कारण गर्भवती स्त्रियांनी वडाच्या झाडाला फेरे मारू नयेत अशी मान्यता आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला धार्मिक महत्त्व अधिक आहे. यासोबतच वडाचे झाड हे 100 वर्षापेक्षा अधिक वर्ष जगते, त्यामुळे या झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया विधिवत पूजा करतात आणि देवाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. आणि म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनींनी पहाटे लवकर उठून स्नान करावे. स्नान केल्यानंतर वटपौर्णिमेच्या व्रताचा संकल्प करावा, नवे वस्त्र साडी परिधान करावी, 16 शृंगार करावे. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी ताट तयार करून घ्यावे. त्यासाठी ताटामध्ये फुले, कापसाची पोत, अक्षदा, हळदी कुंकू, उदबत्ती, पांढऱ्या दोऱ्याची रीळ, मिठाई, आंबा हे सर्व घ्यावे.
शुद्ध पाण्याचा गडवा आणि निरंजन सोबत ठेवावे. सुरुवातीला वडाच्या झाडाला पाणी वाहावे. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, फुले, कापसाची पोत वाहावी. त्यानंतर झाडाचे औक्षण करावे. त्यानंतर पांढरा दोरा वडाला बांधून 7 वेळा झाडाला प्रदक्षिणा घालावी. पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करावी. त्यानंतर विवाहित स्त्रियांना सौभाग्याचे लेणे देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा. आंबा आणि गव्हाणी त्यांची ओटी भरावी, त्यांना नमस्कार करावा. पूर्वीच्या स्त्रियांना घराबाहेर पडण्याची परवानगी नसायची, पण वटपौर्णिमेच्या निमित्ताने का होईना त्या घराबाहेर पडायच्या. वडाच्या झाडाची पूजा करण्याबरोबरच काही निवांत क्षण आपल्या मैत्रिणींसोबत, आपल्या आप्तेष्टांसोबत घालवायच्या. वडाचं झाड 100 वर्ष अधिक तर जगतंच, पण त्यासोबतच वडाचं झाड हे सगळ्यात जास्त ऑक्सिजन रिलीज करतं. त्यामुळे पुरेसं ऑक्सिजन या स्त्रियांना मिळायचं आणि ते त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने देखील महत्त्वाचं होतं. हे यामागचं शास्त्रीय कारण आहे आणि आध्यात्मिक महत्त्व तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला एक कमेंट आली होती की ताई, विधवा स्त्रिया हे व्रत आणि उपवास करू शकत नाही का? तर नक्कीच विधवा स्त्रिया या दिवशी उपवास करू शकतात. हाच पती पुन्हा पुढच्या जन्मात मिळावा यासाठी वडाच्या झाडाची प्रार्थना करू शकतात. त्यांना देखील तितकाच अधिकार आहे, कारण त्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे, यामध्ये त्यांचा काहीही दोष नसतो. त्यामुळे वटपौर्णिमेचा उपवास तुम्ही नक्कीच करू शकता. वडाच्या झाडाला फेरे जरी तुम्हाला मारता नाही आले तरी वडाच्या झाडाखाली तुम्ही प्रार्थना मात्र नक्कीच करू शकता. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.